काल सकाळी एका आलेल्या फोनवरून माहिती घेतली असता त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे डीबीचे अंमलदार अधिकारी, त्याचबरोबर पोस्ट प्रभारी अधिकारी जाऊन त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीला विचारपूस केल्यानंतर त्या ठिकाणचे सी सी फुटेजेस तपासलेत, परंतु असं कुठेही त्याने सांगितलेल्या वर्णनाचा व्यक्ती फुटेजमध्ये आढळून आलेला नाही. त्या ठिकाणापासून पलीकडे जाणाऱ्या दोन्ही बाजूकडे जाणाऱ्या रस्त्यांवरचे फुटेजेस बघितले, परंतु तसं काही आढळून आलेलं नाहीये. ते दुचाकीवर बसलेल्यामध्ये एक पाठीमागे बसलेला एक व्यक्ती होता, परंतु तो त्या कृष्णा आंधळेसारखा दिसत नव्हता आणि ती जी दुचाकी होती तो म्हणत होता की विदाउट नंबर प्लेट होती, परंतु फुटेजमध्ये दिसत आहे की त्या बाईकला नंबर प्लेट आहे.
हम्म, हम्म. हां.
ॲक्च्युली त्या व्यक्तीच्या सांगण्यामध्ये संदिग्धता होती.
हो.
वेळोवेळी तो वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे वेगळे सांगत होता तो, त्यामुळे त्याबाबत थोडंसं संशयता निर्माण होते.
हो. हो. तर मग तपास पूर्ण झाला या प्रकरणाचा की?
तरीही तरीही गंगापूर पोस्ट त्याचबरोबर क्राईम युनिट वन टू यांच्या टीम्स शहरामध्ये इतर ठिकाणी त्याचबरोबर ग्रामीण भागातही शोध घेणं चालू आहे. सी सी फुटेज तपासणं आणि विचारपूस करणं. आता बऱ्याच वेळेस महत्वाच्या कामासाठी फोन केले जातात, परंतु त्यातून जेव्हा ह्या आलेला फोन कॉल हा चुकीचा आहे किंवा त्याने मुद्दाम त्रास व्हावा या उद्देशाने दिलेला असं लक्षात आलं, त्याच्यावर शंभर टक्के कारवाई केली जाईल.
हम्म.
पण बऱ्याच वेळेस त्या व्यक्तीचा उद्देश नसतो, त्यामुळे त्यावेळेस अशा प्रकरणी कारवाई करणं योग्य राहणार नाही.
हम्म, हम्म.
लक्ष म्हणजे ॲक्च्युली फुटेजमध्ये दिसतात ते, परंतु ती कोण होती ते काही अजून मिळून आलेले नाही आहेत.
हो.
ते झोपडपट्टीतील कोणीतरी एक व्यक्ती मुलगा आहे असं कुठल्या तरी डीबीच्या अंमलदाराने ओळखलं त्याला, त्यात काही तपास केलेला नाही. तर त्यात ती मोटरसायकलवर असलेले त्यात कृष्णा नाहीच आहेत, त्याचा तपास करण्याचा काही प्रश्न असतो. तो म्हणताना विदाउट नंबर प्लेट आधी सांगतोय, त्याचबरोबर तो म्हणताना म्हणतो की त्याचा मास्क होतोय. आता मोटरसायकलवर कोणाकडे कोणाचाही मास्क नाहीये, म्हणजे त्या सांगण्यामध्ये खूप तफावत आणि संदिग्धता आहे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.